नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या या M P S C typing era YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण स्पीड वाढवण्यासाठी तुम्हाला काही हेल्पफुल शब्द असतील Marathi टायपिंगमध्ये, त्या शब्दांबद्दल माहिती घेणार आहोत. बघा, या शब्दांवर मी सुद्धा व्यवस्थित काम केलं आहे, मला सुद्धा थोडासा अभ्यास करावा लागला या गोष्टीसाठी आणि मी खरंच म्हणजे खूप विचारपूर्वक हे सगळं काही काढलेलं आहे. तुम्ही जर याचा नक्की तुमच्या टायपिंगमध्ये जर वापर केला तरच या गोष्टीचा फायदा होईल, कारण की मी तुमच्यासाठी म्हणून एवढी मेहनत घेतोय, तुम्ही त्याचा वापर करावा. ह्या वापर केल्यानं एक गोष्ट लक्षात ठेवायची कायमस्वरूपी की मी ज्या काही टिप्स सांगतो ह्या टिप्सचा तुम्हाला तोटा अजिबात होणार नाही, अजिबात म्हणजे अजिबातच नाही, परंतु फायदा मात्र नक्की होईल. तो कोण किती घेते याच्यावर डिपेंड आहे. म्हणून मग माझी टिप्स वापरायच्या आधी एकच विचार करायचा की आपलं ही वापरून ही टिप्स वापरून आपलं काही नुकसान होणार आहे का? जर नसेल होत तर तुम तुम्ही बिनधास्त वापरा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघा, एक सिम्पली बेस्ट लॉजिक सांगतो तुम्हाला. तुम्हाला आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये येणार आहे पॅसेज, पॅसेज येणार आहे. पॅसेजमध्ये असतील मराठीचे वाक्य, बरोबर? वाक्य कशापासून बनतात? शब्दांच्या आठ जातीपासून. तर या शब्दांच्या आठ जातीपैकी आपण काही जाती ह्या प्रेडिक्ट करू शकतो की ह्या जातीतले शब्द येतीलच येतील. जसे की काही शब्दयोगी अव्यय, काही उभयान्वयी अव्यय, काही क्रियापदे आणि सर्वनाम. तर ही जर का शब्द तुम्ही व्यवस्थित टाईप केली आणि ह्या शब्दांचा खूप चांगल्या पद्धतीने जर का तुम्ही सराव केला तर तुम्हाला सांगतो ह्या शब्दांमुळे तुमचा एकतर सगळ्यात पहिल्यांदा की स्पीड वाढेल, दुसरं म्हणजे ॲक्युरसी शंभर टक्के राहील या शब्दांच्या बाबतीत, आणि तिसरी गोष्ट की तुम्ही तुमच्यातला जो कॉन्फिडन्स आहे तो खूप जास्त वाढेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ते शब्द मी तुम्हाला सांगतो one by one one by one. आता मी जरी तुम्हाला सांगितलं उभयान्वयी अव्यय करा, शब्दयोगी अव्यय करा, आता तुम्हाला सगळं आयतं लागते, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. मी ते सर्व काढलेले आहेत, तुम्ही तेवढ्या शब्दांची खूप चांगली प्रॅक्टिस करा. आता मी तुम्हाला सांगतो प्रॅक्टिस करा म्हणजे दिवसभर तेच टाईप करत बसू नका, तर तुमच्या प्रॅक्टिसमध्ये एक छोटासा पंधरा मिनिटाचा किंवा वीस मिनिटाचा टाईम स्लॉट त्याच्यासाठी ठेवा. ही जर का शब्द तुम्ही वारंवार वारंवार टाईप करत राहिले तर यातले काही शब्द हमखास येणार आहेत, यात काही शंका नाही. ते शब्द बघून पण तुम्हाला वाटेल की हा अरे यार आपण याच्यावर काही थोडासा विचार केला असता तर हे आपल्याला पण जमलं असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, तर बघा आता तुम्हाला मी ते one by one one by one शब्द सांगतो, नीट स्क्रीनवर बघा, त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, किंवा जर मला वेळ मिळाला तर मी याची छानपैकी एक पी डी एफ तयार करेल आणि आपल्या चॅनलला टाकेल. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, सुरुवातीला काही शब्द जसे की पूर्वी, पुढे, आधी, खालून, मधून, पर्यंत, पासून, आत, बाहेर, मागे, पुढे, मध्ये, पलीकडे, समोर, जवळ, मुळे, करून, कडून, द्वारा, साठी, करिता, शिवाय, विना, पेक्षा, योग्य, सारखा, प्रमाणे, सुद्धा, देखील, पण, बरोबर, सहित, बद्दल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही झाली काही शब्दयोगी अव्यय. तर आता आणखी आपण पुढचे शब्द बघूया. ते म्हणजे काही उभयान्वयी अव्यय असतील, एकदम सिलेक्टेड व्यवस्थित काढलेले आहेत, जे की पॅसेजमध्ये तुम्हाला वारंवार येण्याची शक्यता आहे. म्हणजे कुठलाही पॅसेज घ्या, त्यामध्ये हे शब्द असतीलच. जसे की आणि, किंवा, पण, म्हणून, जर, तर, आणखी, तसेच, शिवाय, की, परंतु, बाकी, म्हणजे, कारण, जेव्हा, तेव्हा. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यानंतर जे शब्द सांगणार आहेत ती आहेत सर्वनाम. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वनामातले जे शब्द आहेत ती येतीलच येतील. कारण माहिती आहे का, सर्वनामाशिवाय तुमचं जे वाक्य आहे ते सुंदर बनूच शकणार नाही. एक आता त्या उतार्यामध्ये जर एखादं नाव असलं तर त्याच्याऐवजी तुम्हाला सर्वनाम येतीलच येतील. तर ती सर्वनामे कोणती, तर ते मी एक स्क्रीनवर दाखवतो, पटपट पटपट तुम्ही नोट डाऊन करून ठेवा ती. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यातले जे तो, हा, जो आहे, तर याला तो, ती, ते, हा, ही, हे, हे, जो, जी, जे अशा टाईपमध्ये पण तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. तर शेवटचं काही क्रियापदे आहेत, तर ते काही क्रियापदे तुम्हाला सांगतो सिलेक्टेड, की ते पॅसेजमध्ये मला तरी वाटते आणि तुम्ही पण लॉजिक लावलं ना तुम्हाला पण वाटेल की हा ही तर हमखास येतीलच. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, क्रियापदे जी आहेत ती आहे, नाही, होता, होती, झाला, झाली. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो मी मला वाटलं की तुम्हाला नक्कीच या शब्दांचा फायदा होईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, काही जणांना असे वाटेल की हे काय आहे नवीन, तर बघा तुम्ही विचार करा या गोष्टीवर. मी मी पण भरपूर विचार केला, माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा केली. ही जर शब्द तुम्ही एकदम काळजीपूर्वक चांगली प्रॅक्टिस केली ना तर तुमची शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के सांगतो, याच्यावर जर कमांड आली ना व्यवस्थित तर तुमच्या आयोगात आयोगामध्ये जशी हे शब्द दिसतील तुम्हाला तशी एकाच कीस्ट्रोकमध्ये धाडकन तुमचे शब्द होऊन जातील. म्हणजे त्या त्याच्यामध्ये तुमची ॲक्युरसी शंभर टक्के असेल त्या शब्दांच्या बाबतीत, तसेच स्पीड पण चांगला असेल. तर माझं असं म्हणणं आहे की step by step step by step या शब्दांची तुम्ही प्रॅक्टिस करा. मला शक्य असेल तर मी नक्कीच याची एक पी डी एफ बनवून पुढच्या आठवड्यात आपल्या चॅनलला टाकून देईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते पी डी एफची प्रिंट काढून तुम्ही टाईप करू शकाल. तर विद्यार्थी मित्रांनो, जर का या तुम्हाला व्हिडिओ सिरीजचा खरंच फायदा होत असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.